चांगला टाप आहे, खतरनाक चिंबोरा भेटलाय बघा.
खतरनाक चिंबोरा.
बघा चावायला नको म्हणून डायरेक्ट डुकच पकडतात. यो बघा मंडळी, एकदम छोट्या साईज डायरेक्ट हात टाकलाय बघा दगडामध्ये डायरेक्ट पाटे. तो हा दुसरा एक आहे बघा, दोन आहेत. कारण तुम्ही गरीब नक्की आलतो का चिंबोरी पकडा आलतो? बघा काढला तो बघा, पिशवी भरली बघा चिंबोरी बघू शकताय. नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आता पुन्हा एकदा आलेलो आहे, थंडीचा सीझन चालूच आहे आणि पुन्हा एकदा आलेलो आहे जिथे समुद्रकिनारी जाळी लावली जाते त्याच पाळूसाठी आज बऱ्याच जणांच्या जाळ्या पाळून झालेल्या आहेत, ज्या वरच्या किनाऱ्याच्या जवळपास होत्या त्या जाळ्या पाळून झाल्यात. आपली जाळी थोडी आता खोल समुद्रामध्ये आहे, खोल अजून थोडा पाणी सुकायला थोडा टाईम आहे, त्यानंतर बघूया. त्याआधी आता बघूया तिकडे सुद्धा पुढे काका दिसतात त्यांना आता बघू, त्याआधी त्यांना काय मावरा आहे ते झालेला काका दिसतात जाळी पडताना. हाय हाय हा बघा चांगला टाप आहे, नारला मासा दिसतोय बघा, बघा चांगली साईज आहे नारल्याची. आणि बघा याने काकाने मिळाला तो मावरा, नाही काय मावरा दाखवते. हा बघा मावरा, दोन तीन बोईट दिसत आहेत बघा. इकडे दर्शक काका पुढे दिसत बघा, छान मिळालेले बोईट बघू शकता. आपला थोडा यायला थोडा उशीर सुद्धा झालाय, <laughs> काय ना थोडा लेट झाला बोलू.
हा
बघा चिंबोरा बघा आहे, खतरनाक चिंबोरा भेटलाय बघा,
लेट झाला. खतरनाक चिंबोरा आहे बोलो.
कडक साईज आहे. सातशे ग्राम होईल, सातशे ग्राम होईल बघा चिंबोरा. एक डुकात आहे पण <laughs> एक डुकात आहे.
एक डोकाचा आहे.
आणि बघा बोईट पण दिसतात तुम्हाला.
बोयटा किती पाहिजे बोला बोलो.
<laughs>
शंभरची तीन. शिंगाली, रेपटी,
हा सगळा मिक्स मावरा आहे
मिक्स मावरा आहे, मिक्स
बघा. मावरा झाली काय अजून काय पालवायची झाला पाळून झाली.
सगळा. हा झाली मारते ग्राउंड पण एखाद मिळला तर.
हा हा बघा साईज बघा एका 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 बोईटची.
हा बोईट, शिंगाली,
हा शिंगाली पण आहे याच्यामध्ये, एक चिमोरा दिसते बघा छोट्या साईजचा
हा छोट्या साईडचा चिंबोरा आहे.
बघा मावरा काकांना भेटलेला,
मिक्स मावरा आहे पण चांगला आहे, क्वालिटी बोलो.
<laughs> सगळा क्वालिटी मावरा आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच एकदा आपल्या खाडीला विजिट करा, ताजा ताजा मावरा घ्या. बघा जी फोटो दिसत असेल तीच आपली जाली आहे, तीच पाळायला थोडा टाइम आहे कारण बघा अजून सुद्धा पाणी थोडं सुकायचं बाकी आहे. निकाल का एवढी नाही की आपली पूर्ण जाली सुकेल, जेवढी जाईल तेवढी नक्कीच थोडा वेळ आपण वेट करूया. त्यानंतर थोड्या वेळात जाऊया आपली आहे ती जाली पालवायला.
Many, many minutes Later.
तर मंडळी थोडा वेळ झालाय, थोडा वेळ आपण वाट बघितली, त्यानंतर थोडासा पाणी सुद्धा खाली गेलेलं आहे. तर आता आपण जाऊया, बघूया, अं, जाऊया आणि बघूया काय झालेलं, मावळा लागलाय. मंडळी जाऊया, बघा सावकाश जावं लागणार मंडळी, कारण पुढे दगड सुद्धा आहेत. हे बघा इथे थोडं दिसत असेल तुम्हाला. सावकाशपणे आपल्याला जायचं आहे जाळी पालवायला. हो लाटा बघा, लाटा येतात, लाटा येतात त्यामुळे आपला भिजायला सुद्धा होतंय. तर बघूया. हे बघा आपण जाली पालवू त्यामध्ये होते ते बोईट बघा तुम्हाला मिळतात तुम्हाला. आपल्या दोनच बोट होते. हा इथे छोटी मुलं दिसत आहेत तीच. काय काय पकडताव, काय पकडताव, दाखव काय दाखव. मंडळी बघा चिंबोरी पकडतात. तुम्ही पकडलं? बघा मंडळी चिंबोरी बघा पकडली, छोटी छोटी साईजची चिंबोरी ते पकडता दिसत बघा. गरी आणले आणि बघा चिंबोरी पकडतात गरीने, आकड्याच्या साईने चिंबोरी पकडतात, पण इथं बघा गरी आणलेले आहे, ते गरीच्या साईने चिंबोरी पकडताना दिसतात तुम्हाला. बघा कशी पद्धत आहे. यो बघा मंडळी एकदम छोट्या साईजचा डायरेक्ट हात टाकलाय बघा दगडामध्ये. कितीला आहेस तू? दुसरी, तिसरीला आहे बघा, तिसरी. आणि चिंबोरा पकडते बघा हाताने. बघा आई बोलते चिंबोरा. बघा आला इकडे आला बघा, काढण्याची पद्धत बघा यांची. बघा काढलाय बघ, पकड पकड. बघा पायांना एक दाबला आहे. पाण्यात जाऊ, धुवून दाखव. बघा मंडळी बघा कसला चिंबोरा काढलाय. दाखव ते, दाखव दाखव इथं.
बघा असं नाही ना, बघा चिंबोरा हाताने चिंबोरी पकडण्यासाठी तुम्हाला इथे छोटी छोटी मुले किती पकडली त्यांनी, जवळजवळ अर्धी पिशवी हवाला आली.
दोन्ही कोंडे
बघा अजून एक भेटलाय.
टीव्हीला दिसणार हो.
बघा पुढे सुद्धा हाय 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 ना. बघा दोघं दोघं स्वतः तो बघ हाताखाली आहे तो बघा अजून एक भेटलाय. बघा भेटलाय
हे धर.
तो बघा अजून एक चिंबोरा. या चिंबोरा तुमचे ते काय बोलतात नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. तो बघा डायरेक्ट हात घालतात. बघा काढला तो बघा.
ये इकडे या.
दाखव बघा बघा यावेळी जेवाचा काम पच्चीस केलाय आज. बघा कसला काढलाय, खतरनाक साईज काढली. चावला बघा त्या चावलाय. तर बघा याला एक भेटलाय. बघा मोठे मोठे साईजचे पण भेटतात. बघा अजून एक तिकडे भेटला त्याला. अरे कलाकार आहो रे तुम्ही पण. हे बघा गेला बघ, हे बघ इथं आहे बघ, दगडाच्या खाली बघ, दगडाच्या खाली. हो बघ इकडे आला.
आनंद आहे याच्यात मोठा.
बघा भेटला बघा, हा बघा हा बघा बघा भेटला शेवटी. लगेच लगेच बघा किती पकडतात चिंबोरी. मग इथे मोठा चिंबोऱ्या बोलतात. एक जाम बारका आहे तो. हो बघ असला काढलाय. लगेच लगेच पकडतात. बघा आपल्या चॅनलवर नवीन एक मासेमारी तुम्हाला बघायला भेटतंय.
कारण तुम्ही गरवीला नक्की आलतो का चिंबोरी पकडा आलतो? गरवीला आलतो ना. बघा गरवीला आलते आणि ते गरवी राहिल्या बाजूलाच ते काचीच्या साहाय्याने, हा काठीच्या साहाय्याने बघा चिंबोरीच पकडलेली दिसतात तुम्हाला. बघा एक काहीतरी नवीन तुम्हाला बघायला मिळतं आपल्या चॅनलवर. तर अशाच प्रकारचे मला व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा दोन दिवसात आहे इथे, पुढे एक आहे. बघा कसे पकडतात मित्रांनो. त्यांचे काढण्याचे पण एक टेक्निक आहे. बघा चावायला नको म्हणून ते डायरेक्ट डुकच पकडतात. बघा डुक्या साईचे, डुक्याच्या साहाय्याने कसा पकडलाय बघा चिंबोरा. बारका आहे तो, बोलतो तो नको, बारका आहे ते फक्त मोठी मोठीच घेणार. काय जेवाचं काम झालं ना आज? काम पच्चीस ना आज? बघा पकडला अजून एक, बारीक आहे जरा. बघा मोठा आहे जरा. शेवटी पकडलं त्यावेळी दोघाही मेहनत करून पकडलाय बघा. हे बघा दगड सुद्धा कापणार आहेत, धारदार आहेत, त्यामध्ये बघा हाताला तरी सुद्धा लागत लागत सुद्धा आहे. म्हणजे अशा ठिकाणी येत असेल तर एकटे येत जाऊ नको, कारण खूप रिस्की असणार आहे. तर धार बघायला खडपाला खूप धार आहे. तर अशा ठिकाणी या येत असाल तर नक्की तुमच्या पायामध्ये चप्पल घालावा, नंतर तर अशा ठिकाणी या. काय तुझं नाव काय रे? शंकर. कितीला आहेस? सहावीला आहे बघा. हा सुट्टी काय शाळेच्या आलास? हा आलास काय? बघा शाळे शाळेतून आलाय आणि बघा इथे चिंबा चिंबोड पकड आलाय बघा. पुढे सुद्धा एक दिसते, तो छोट्या साईजचा आहे. भरपूर सारी चिंबोड मिळ भेट भेटत आहेत तुम्हाला. खाली खालीच गेला ते. भरपूर सारी चिंबोड मिळते अशा प्रकारे. अशा प्रकारचे चिंबोड तुमच्या इथे काय बोलतात एकदा नक्की कमेंट करून सांगा. बघा इथे दिसतंय चिंबोरा, बघा त्याच्या बाजूला सुद्धा एक आहे, दोन दिसत आहे इथे. काय तुझं नाव काय? नाव काय तुझं?
अनंत.
अनंता. कितीला आहेस?
हा.
कितीला आहेस?
आठवी.
आठवीला आहे बघा. हो तो आहे बघ बारका आहे तो तो. नको छोटे छोटे घेत नाही, फक्त मोठे मोठेच घेतात बघा.
बघा अजूनही एक चिंबोरा काढलाय. काम पच्चीस करता रे. अजून एक भेटलाय. एकाच जे पाणी दिसते त्यामध्ये जवळजवळ चार ते पाच चिंबोरे भेटले बघा. कारण चिंबोर फा पिशवी फाटलो वजनाने चिंबोऱ्याचे. बघा जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त पिशवी भरली चिंबोऱ्याने. तर हाय हा बघा, हाय यो बघा कसला हाय. तर तुम्ही काय बोलता या चिंबोऱ्याला?
मोरी चिंबोरी.
मोरी चिंबोरी बोलता हो. बघा हे त्यांना मोरी चिंबोरी बोलतात. तुमच्या त्या चिंबोऱ्याने काय बोलतात एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. बघा काढला एकाने, एक दुसरा खणतोय, त्याला सुद्धा भेटलाय बघा. कडक रे. बघा किती लगेच लगेच काढतात चिंबोरी. बघा एक एक दगड शोधतात, त्या दगडा खालीच लपून बसलेले असतात. कारण तुम्हाला भीती नाही वाटत का रे? डायरेक्ट हात टाकता ते बिलामध्ये. अरे भीती नाही वाटत? <laughs> भीती पण वाटतंय बोलतात. अरे हाय तुम्ही पुढे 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 बघा. हा मग डायरेक्ट पाठी हा दुसरा एक आहे बघा, दोन आहेत एकाच ठिकाणी दोन चिंबोरी. एक पायाने दाबलाय बघा, एक टाकलाय पिशवीत आणि एक पायाने पकड दाबून ठेवलाय तो बघा. दुसरा आता पकडताना दिसते गेला. तर तिकडे त्याला दिसत, त्यामुळे तो बघा धावत चाललाय. एक पकडलाय चिमोरा त्याने, तो टाकलाय पिशवीमध्ये. अजून सुद्धा आहे असेल, बघूया आता पुढे. बघा भेटलाय बघा बघा त्याला लगेच बोलवलं त्यांनी, दुसरा चिमोर होता म्हणून.
इकडे ये.
मग इथे हा तो बारका आहे, पण बारका आहे तो रे. बघा पुढे एक आहे बघा.
काय छोटा आहे काय? छोट्या साईजचा बोलतोय ते. त्याला सोडलाय त्यांनी छोट्या साईजचं, त्यामुळे. तर दाखव चिंबोरे किती भेटलेत बघा मंडळी. जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त पिशवी भरली बघा चिंबोरी बघू शकताय. काय तुम्ही बोलतात मोठी चिंबोरी बोलता का याला? बघा ते चिंबोरी दिसत आहे तुम्हाला, मस्त चिंबोरी पकडली या तिघावी. यांच्यासाठी नक्की एकदा लाईक करा व्हिडिओला. तर मंडळी बघितलं असाल, अ, आज आपण जाळी टाकली जात, अ, जाळी टाकली आहे तीच पालवासाठी आलो होतो. जाळी काय पालवताना तुम्हाला दाखवता आलं नाही, जास्त आपल्याला ती व्हिडिओ करता आली नाही जाळीची, कारण मावळासुद्धा कमी लागला आहे. ते आपल्या खाडीमध्ये आले होते ते, अ, छोटे मित्र आले होते, तेच कशा प्रकारे चिंबोरे पकडत होते तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं असेल. एक नवीन पद्धत तुम्हाला बघायला मिळाली असेल. ते आले होते गरीला, पण <laughs> गरीला न जाता चिंबोरीच पकडले गरीच्या साहाय्याने, तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं असेल. चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासमीचे आपण व्हिडिओ घेऊनच असतो आपल्या चॅनलवर. चला मंडळी, भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.